अवचेतन मन आणि चेतन मन, मनाचे दोन प्रकार, सबकॉन्शियस ऑफ माइंड आणि कॉन्शियस ऑफ माइंड. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा सातवा दिवस आहे. या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही मनाबद्दल सायंटिफिकली प्रूफ असे विचार काही सांगणार आहोत, जे की सायन्सनी पण प्रूफ केलेले आहेत की सबकॉन्शियस ऑफ माइंड म्हणजे अवचेतन मन, म्हणजे आपला अंतर्मन जसं विचार करतो आपल्या आयुष्यामध्ये तेच आपल्याला मिळतं. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर चेतन मन म्हणजे बी पेरणारा शेतकरी आणि अवचेतन मन म्हणजे वाढवणारी माती. तर या दोन्ही मनाचा फरक तुम्ही लवकरात लवकर समजून घेतला आणि आपल्या अवचेतन मनावर कार्य केलं तर या ब्रह्मांडात, या विश्वात अशी कोणतीही गोष्ट नाही की जी तुम्ही कर्म केल्यास त्या दिशेने दररोज त्या कामाला वेळ दिल्यास ती गोष्ट तुमच्या जवळ येणार नाही. जसं बी वाढवण्याची ताकद ही जमिनीत असते, मातीत असते, तसंच आयुष्यात पुढे जाण्याची ताकद ही आपल्या अवचेतन मनामध्ये असते. आपल्या मनाचे दोन भाग असतात, एक चेतन मन, एक अवचेतन मन. तर सुरुवातीला आपण चेतन मनाचं कार्य पाहूया. चेतन म्हणजे चेतन मन म्हणजे काय? कॉन्शियस ऑफ माइंड म्हणजे या क्षणी मी तुम्हाला जाणीवपूर्वक बोलत आहे, व्हिडिओ काढत आहे, तुम्ही माझा व्हिडिओ ऐकत आहात, त्यावर विचार करत आहात. या गोष्टी झाल्या जो आपण प्रेझेन्समध्ये आपलं शरीर, आपले डोळे, आपले कान कार्य करतात, हे झालं आपलं सोप्या भाषेमध्ये चेतन मन. अवचेतन मनामध्ये आपल्या सवयी, आठवणी, भीती, एकंदरीत आपलं स्व साठवलेलं असतं. स्व म्हणजे काय? बाह्य रूपामध्ये आपण कसंही वागत असो, पण अंतर्मन आपलं जे सातत्यानं बोलत असतं ते आपलं अवचेतन मन, तेच खऱ्या अर्थानं आपलं स्वयंरूप असतं. प्रत्येकाचं स्वयंरूप असतं, जे की आपण दुसऱ्याला नाही सांगितलं तरी ते आपल्याला माहीत असतं. कधी कधी काही व्यक्ती आपल्याला आयुष्यामध्ये नॉर्मल सामान्य दिसतात आणि लोक म्हणतात बघा हा मुलगा काहीच करू शकत नाही, याला पन्नास टक्के पडले, आणि कुणी त्याच्याकडे लक्षही देत नाही. पण दहा वर्षाच्या नंतर त्या मुलाकडे पाहिलं ना, त्याने एवढं काय केलेलं असतं आयुष्यामध्ये की एखाद्या व्यक्तीला विश्वासही बसत नाही, अरे हा तर पन्नास टक्क्याचा विद्यार्थी आहे. तो तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन होता दुसऱ्या व्यक्तीचा की हा काहीच करू शकत नाही, पण त्याच्या अवचेतन मनामध्ये हे त्यानं ठरवलेलं होतं की येणाऱ्या काळामध्ये मला जे हवंय ते मी मेहनत करून आणि पूर्ण करून दाखवेल. मग कुणाचे पर्सेंटेज किंवा कुणाचं बाह्यरूप किंवा कुणाचं बाहेरचं व्यक्तिमत्व हा तो व्यक्ती शंभर टक्के असेल का हे बिलकुल सांगता येत नाही. आपलं स्वयं काय आहे? सबकॉन्शियस ऑफ माइंड नाही, आपण अवचेतन मनामध्ये जे विचार करतो तेच आपलं स्वयंरूप आहे. आयुष्यभर तुम्हाला या आयुष्यात काय प्राप्त करायचं आहे हा विचार सातत्यानं जर अवचेतन मनामध्ये केला आणि सकाळी उठताच पहिली जर गोष्ट ती करायला तुम्ही शिकलात किंवा त्या गोष्टीसाठी चहा पिण्याच्या अगोदर वेळ द्यायला शिकलात तर येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या नव्वद दिवसामध्ये जी गोष्ट तुम्हाला हवी आहे ती गोष्ट हे अवचेतन मन तुम्हाला मिळवून देईल. माझ्या सिरीजचा हाच उद्देश आहे की नव्वद दिवसामध्ये जे तुम्हाला हवंय त्या दिशेने तुम्ही प्रयत्न करा. अवचेतन मनाला सतत ती गोष्ट सांगत राहा, पॉझिटिव्ह विचार करा, त्या गोष्टीबद्दल शिका आणि नव्वद दिवसामध्ये तुमच्यामध्ये जाणवलेला फरक बघा. हे नव्वद दिवस एकांतात राहा, शक्य होईल तेवढं स्वतःला वेळ द्या. सकाळी संध्याकाळी एखाद्या शांत मंदिरात जा, रोज सकाळी एखादी प्रार्थना म्हणा, ती हनुमान चालीसा असो, काही पण असो, तुम्हाला जे येतं लहानपणापासून ज्या देवावरती तुम्ही विश्वास ठेवता त्या देवासमोर दहा मिनिटं बसा, ज्ञान धारणा करा, साधा ओम मंत्राचा उच्चार करा, भ्रमरी करा, काही पण करा. अवचेतन मनाला सांगा. अवचेतन मनाचे विचार ब्रह्मांडात जातात आणि हे सायंटिफिकली पण प्रूफ आहे. डॉक्टर पण कधी कधी सांगतात की ही गोष्ट तुम्ही करू शकत नाही किंवा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा पूर्ववत होऊ शकत नाही, परंतु अवचेतन मनामध्ये जर ठरलेलं असेल तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल घडवून आणू शकता. मन आणि शरीर हे एकमेकांशी जोडलेलं असतं. कधी कधी आपल्याला डॉक्टरही म्हणतात तुम्हाला हा आजार झाला आणि तुम्ही चांगले होणार की नाही आम्ही नाही सांगू शकत. त्यावेळेस जर आपण धीर सोडला तर कदाचित आपण आयुष्यभर चा-, चांगले होऊ शकत नाही. मी स्वतःचं उदाहरण देते. मी जेव्हा एकवीस किंवा बावीस वर्षाची होते तेव्हा मला हा पॅरालिसिस झाला होता. ही गोष्ट खोटी नाहीये. मी ज्या गावात राहिले, माझ्या ज्या आजूबाजूला शेजारी होते त्यांना माहीत आहे, माझा एक डोळा खाली पापणी खाली, अ, झुकत नव्हती, माझं नोज असं होतं, माझे हे लिप्स इकडे होते, मला चहा सुद्धा व्यवस्थित पिता यायचा नाही, पाणी सुद्धा व्यवस्थित पिता यायचं नाही, अंगावरती सांडायचं. मी पुन्हा सामान्य होईल की नाही याची सुद्धा डॉक्टरांनी गॅरंटी दिली नव्हती. परंतु जेव्हा आपला आत्मविश्वास असतो की मी काही करो की न करो आयुष्यामध्ये, माझी एकच इच्छा होती मी जर जगले तर मला सामान्य होऊन जगायचं होतं. आणि जेव्हा आपले पॉझिटिव्ह विचार असतात, ही माझी खरी परिस्थिती आहे. तुम्ही माझ्या गावातील, माझ्या आजूबाजूच्या, जर तुम्ही माझ्या ओळखीचे असतील तर मित्रमैत्रिणींना नक्की विचारा की मी हाफ पॅरालाइज्ड झाले होते का नाही. आणि तब्बल मी पाच वर्ष डिप्रेशनमध्ये होते आणि आज मी जेही आहे ते माझ्या अवचेतन मनामुळे आहे. माझी एकच इच्छा होती की आयुष्यामध्ये जर मी जगले तर मला कमीत कमी माझे स्वतःचे दैनंदिनी कार्य रोज स्वतः करता यावे. करिअर या गोष्टी तर खूप दूरच्या होत्या आणि डॉक्टरांनी काहीच गॅरंटी दिली नव्हती की मी पुन्हा पूर्ववत होईल. तर मी स्वतःचं उदाहरण देत आहे. जेव्हा आपण पॉझिटिव्ह विचार करतो तर आपला मेंदू त्या प्रकारे रस्ता तयार करतो आणि आपल्यामध्ये गुड हॉर्मोन्स निर्माण होतात आणि आपलं आयुष्य आनंदीदायी होतं. आपण म्हणतो की गरिबी हा शाप आहे, पण गरिबीपेक्षा सर्वात मोठा शाप कोणता? जेव्हा की तुमचे हात पाय काम करणं बंद करतात. माझा हा उजवा हात आजही नॉर्मल काम करत नाही, पण मी प्रयत्न करते पूर्ण काम करण्याचा. पण आजही या हाताने, या हातात जेवढं बळ आहे त्या तेवढं बळ माझ्या या हातामध्ये नाही आहे. आणि हे मी तुम्हाला सत्य सांगते, माझ्या या हाता-, या हातामध्ये जेवढं वजन उचलले जाते या हातामध्ये तेवढं वजन उचलले जात नाही. तर ही गोष्ट सत्य आहे. आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर आपण आयुष्यामध्ये काहीही मिळवू शकतो. लोक म्हणतात गरिबी हा सर्वात मोठा श्राप आहे आयुष्यातला, पण मी म्हणते गरिबी हा श्राप नाहीये. जर तुमच्या अवयवांनी काम करणं बंद केलं, तुम्ही स्वतः उठून वॉशरूमपर्यंत सुद्धा जाऊ शकत नाही, स्त्री असो अथवा पुरुष असो, यापेक्षा वाईट परिस्थिती आयुष्यामध्ये कुणाच्याच नाही. आपण गरीब झालो आणि आपले सारे अवयव काम करतात तर आपण कुठे नोकर राहू, काहीही करू, ॲज अ स्त्री म्हणून भांडे घासू, धुणं धुवू, काहीही करू, पण जीवन जगू चार पैसे कमवून. परंतु जर तुमचे अवयवच काम करत नसेल, तुम्ही स्वतःचे कामं सुद्धा स्वतः करू शकत नसाल, तर याच्यापेक्षा वाईट दिवस नाही आहेत. म्हणून मी हे माझं उदाहरण देते की तुम्ही आपल्या अवचेतन मनाला सांगा की तुम्ही तर तुमचे हात, पाय, नाक, डोळे पूर्ण व्यवस्थित आहे, तुमच्याकडे हा व्हिडिओ बघण्यासाठी मोबाईल आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, तर तुम्ही या जगातली कोणतीही गोष्ट शिकून पैसा कमवू शकता आणि आयुष्यामध्ये पुढे नक्कीच जाऊ शकता. व्हिज्युलायझेशन हे म्हणजे आपली जी विचारसरणी आहे अंतर्मनाची, हे आपल्या येणाऱ्या भविष्याचं प्रतीक असतं. आपले अवचेतन मनाचे विचार हे आपल्या मेंदूला रोज आदेश देत असतात आणि मेंदूमध्ये तसा रस्ता बनवत असतात. तुम्ही आनंदी राहिलात, तुम्ही पॉझिटिव्ह विचार केलात, तुम्ही असा विचार केलात की या आयुष्यामध्ये या क्षेत्रामध्ये मी पुढेच जाणार आहे, तर तुमचा मेंदू तसा रस्ता बनवत असतो. स्वतःबद्दल मला येत नाही निगेटिव्ह विचार करू नका. स्वप्नातही निगेटिव्ह विचार करू नका. स्वप्नातही तुम्ही ट्रॉफी जिंकली असाच विचार करा. जे तुम्हाला हवं आहे, जी खुर्ची हवं आहे, जी पोझिशन हवी आहे, जे जे पण काही हवं आहे आयुष्यामध्ये ते मिळालं असाच विचार करा. आपले अवचेतन मन हे आपलं येणारं भविष्य असतं. हे माझ्यासोबत घडलेलं आहे. मी एक स्वतः उदाहरण आहे. जेव्हा मला हा पॅरालाइज्ड झाला होता तेव्हा डॉक्टरांचीही गॅरंटी नव्हती की मी उपचार केल्याच्या नंतर पुन्हा पूर्ववत होईल की नाही. पूर्ववत झाल्याच्या नंतर सुद्धा मी पाच वर्ष गोळ्या औषधी खाल्लेल्या आहेत, डिप्रेशनमध्ये होते. मला माझ्या परिवाराची साथ होती, परंतु मला वाईट वाटायचं मी माझं स्वतःसाठी नॉर्मल आयुष्य जगू शकत नाही. आणि मी त्या दिशेने पूर्ण प्रयत्न केला आणि आज तुमच्या समोर इथे उभं टाकून मी हे सांगत आहे, आनंदाने सांगत आहे, आयुष्यामध्ये अशक्य असं काही नाही. चमत्कारासारख्या गोष्टी सुद्धा होतात, डॉक्टरांनी नकारलेल्या गोष्टी सुद्धा होतात. आणि हे डॉक्टर जेव्हा असे काही पेशंट असतात की ते डॉक्टरांना पण वाटत नाही की हे दुरुस्त होतील की नाही, तेव्हा ते डॉक्टर लोक सुद्धा आश्चर्य करतात की ही व्यक्ती पुन्हा पूर्ववत कसं काय झाली, आम्हाला तर वाटलंच नव्हतं की पूर्ववत झाली. मला ज्या डॉक्टरांनी सपोर्ट केलाय, मेडिटेशन दिली, जेव्हा मी पूर्णपणे नॉर्मल झाले की डॉक्टरने मला म्हणून दाखवलं, मी कधीच विचार केला नव्हता की तू एखाद्या नॉर्मल व्यक्तीसारखी दिसशील आणि पुन्हा नॉर्मल व्यक्तीसारखे कामं करशील. तू स्वतःवर खूप काम केलंस, मेहनत घेतलीस आणि देवाचा तुझ्यावरती आशीर्वाद होता म्हणून तू एवढी नॉर्मल झालीस. आणि मला त्या डॉक्टरांचे पण आभार मानायचे, त्या दिदींचे ज्यांनी मला ट्रीटमेंट दिलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया मनाच्या अद्भुत प्रवासाची. आजपासून अवचेतन मनाला जागं करा. त्याला सांगा की तू वाईट विचार करू नको, चांगलाच विचार कर. स्वतःसाठी चांगलाच विचार करा, दुसऱ्यांसाठी सुद्धा चांगलाच विचार करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल आणि यातून थोडीही प्रेरणा मिळाली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.